पाहुणे तसेच वसमत तालुका नूतन कार्यकारिणी बांधवांनो, विषय आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि संघटन म्हटलं की कुठंतरी आपले चार तालुक्याची कार्यकारिणी झाली होती आणि मध्यंतरी आपल्या वसमत तालुक्यामुळे आणि आपले मार्गदर्शक कर्वे सर यांच्यापासून हा आपला अनुदानाचा लढा सुरू झालेला होता आणि आतापर्यंत तो सुरू आहे. आणि इथून पुढं पण आपल्याला त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला हा लढा चालू ठेवायचा आहे. जे काय आपण वीस टक्के चाळीस टक्के अनुदान मिळवलेलं आहे ते आपण हा संघर्ष करूनच मिळवलेले आहे आणि इथून पुढं आपल्याला संघर्ष करूनच मिळवायचा आहे. पण कुठंतरी एक कार्यकारिणी राहती आणि ती कार्य नूतन कार्यकारिणी आपल्याला आपल्या वसमत तालुक्याची करायची आहे. त्या निवडीसाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. बराच वेळ झालेला आहे, तेव्हा विषय हा सर्वांना माहिती आहे. तर पुढील जो कार्यक्रम आहे समजा आपल्या निवडीचा, त्या संदर्भात आपल्याला आदरणीय कर्वे सर हे माहिती सांगतील व पुढील कार्यक्रम आपण कंटिन्यू.
सर्वप्रथम तर सर्वांची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, कारण मला वाटते बरोबर एक तास सव्वा तास झाला असेल बरोबर सगळे या ठिकाणी थांबले, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज आपल्याला आपल्या संघटनेची वसमत तालुका कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर करायची आहे. आता कार्यकारिणी कशासाठी लागते आता अशी समज सांगितले, कारण कुठला बी प्रश्न असेल किंवा कुठली आपली जी समस्या असेल ती आपली एकट्यानं या ठिकाणी सोडवणं होणार नाही. त्यासाठी आपल्याला कार्यकारिणीची आवश्यकता या ठिकाणी असते. आणि आजची जी कार्यकारिणी आहे ती आपले कर्वे सर यांनी काही नावं या ठिकाणी साधारणतः सुचवलेली आहेत. त्या नावाला आपण या ठिकाणी परवानगी देऊन, अध्यक्षाच्या वतीने परवानगी देऊन त्यांच्यावर नवीन अशा प्रकारची जबाबदारी या ठिकाणी आपण सोपवणार आहोत. आणि निश्चितच या जबाबदारीसाठी ते सर्वजण या ठिकाणी चांगल्या प्रकारचं कार्य संघटनेचं या ठिकाणी साधारणतः करताल. आणि मला दुसरा एक आणखीन एक असा मेसेज आपल्याला द्यायचा आहे. तुम्हाला माहिती आहे की आपल्या टप्पावाढीसाठी जो चाललेला काही प्रयत्न आहेत, वरिष्ठ पातळीवर आपले बरेचसे सहकारी वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन करत आहेत, प्रयत्न करत आहेत. आज सुद्धा आपलं पुण्याला आंदोलन चालू आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं पुणे येथं आपलं टप्पावाढीचा जो आपला आदेश आहे तो आदेश आपल्याला या ठिकाणी मिळवणं अतिशय गरजेचं आहे. त्या आदेशासाठी तिथं आंदोलन या ठिकाणी चालू आहे. जवळपास चार पाच दिवस झाले आंदोलन चालू आहे. तरी सर्वांना मी अशी विनंती करतो की उद्याच्या आठवड्यामध्ये आपल्या वसमत तालुक्यामधून किमान बरेचसे कॉलेज इथे या ठिकाणी आहेत, किमान पंचवीस तीस जण या ठिकाणी पुणे इथे आपल्याला जाणं आवश्यक आहे. कारण तिथं गेल्याशिवाय आपल्याला आपला जो हक्काचा टप्पा आहे तो या ठिकाणी मिळणार नाहीये. आणि आता बरेच जण व्हॉट्सअपला वेगवेगळ्या बातम्या पाहत आहेत की टप्पा कधीपासून भेटणार आहे, काय भेटणार आहे. आता खरं पाहिलं तर शासनानं जो शासन निर्णय काढलेला आहे चौदा ऑक्टोबरचा, त्या शासन निर्णयानुसार आपल्याला जून दोन हजार चोवीस पासून अनुदान मिळणं हे बंधनकारक आहे आणि त्या शासनाचंच त्या जी आरचं अनुपालन करण्यासाठीच पुणे इथे या ठिकाणी आंदोलन लावण्यात आलेलं आहे. तर बऱ्याच ठिकाणी अशी चर्चा चालू आहे की मागचं जे आपलं एरियस निघणार आहे सात महिने आठ महिने जून पासून ते मिळणार नाहीये, केवळ एप्रिल पासून टप्पा घोषित होणार आहे. काही जण म्हणतायत की दोन तीन महिन्याचाच पगार अगोदर होणार आहे, त्याच्यानंतर परत जूनच्या अधिवेशनामध्ये आपल्याला आणखीन तरतूद होऊन नंतर पुन्हा दोन तीन महिन्याचा पगार होईल. अशा बऱ्याचशा बातम्या या ठिकाणी साधारणतः चालू आहेत. पण
कार्यकारिणीच्या अनुमतीनुसार या ठिकाणी वसमत तालुका अध्यक्ष महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय शाळा कृती संघटनेचे वसमत तालुकाध्यक्ष म्हणून आपल्या महाविद्यालयाचे प्राध्यापक धर्मेंद्र होरांडे यांची नेमणूक करण्यात येत आहे. सर्वप्रथम अभिनंदन आणि मी इंगळे सरांना विनंती करतो की आपण होरांडे सरांना हे नेमणूक नेमणूक पत्र द्यावं आणि त्यांचा पुष्पहार घालून सत्कार करावा.
Yes
निश्चितच ते आपल्या या नेमणुकीला न्याय देतील आणि शिक्षकांच्या प्रश्नांसाठी पुढाकार घेतील याबद्दल काही शंकाच नाही. तर सर्वप्रथम आपण सर्व सहकार्यांच्या वतीने होरांडे सरांचं स्वागत करूया, अभिनंदन करूया की त्यांना वसमत तालुका अध्यक्ष यापदी नियुक्त करण्यात येत आहे. यानंतर महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय शाळा कृती संघटनेचे वसमत तालुका उपाध्यक्ष म्हणून श्रीनिवास कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक साळवे प्रकाश सर यांना नियुक्त करण्यात येत आहे.
वसमत तालुका बळकट करा चांगलं.
यानंतर वसमत तालुका उपाध्यक्ष म्हणून श्रीनिवास कनिष्ठ महाविद्यालयात कार्यरत प्राध्यापक साळवे प्रकाश सर यांची नियुक्ती करण्यात येत आहे. मी सरांना विनंती करतो की आपण प्रथम साळवे सरांचं स्वागत करावं आणि त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करावं आणि त्यांचा सत्कार करावा. यानंतर हिंगोली जिल्ह्याचे या कृती संघटनेचे सुरुवातीपासूनचे सदस्य राहिलेले आणि सक्रियपणे कार्यरत असलेले आपले ज्येष्ठ सहकारी सन्माननीय प्राध्यापक कर्वे जीवी सर यांना महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय शाळा कृती संघटनेचे हिंगोली जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून नियुक्ती देण्यात येत आहे. मी सरांना विनंती करतो की आपण कर्वे सरांचं या ठिकाणी नियुक्तीपत्र करावा आणि त्यांचा यथोचित सत्कार सन्मान करावा. कर्वे सरांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन आणि निश्चितच त्यांच्या या कार्यातून आपल्या या संघटनेला बळकटी मिळणार आहे, त्याबद्दल सरांचं पुन्हा एकदा अभिनंदन. यानंतर काही सदस्य अनुपस्थित आहेत, परंतु त्यांच्या पदाची घोषणा आपण या ठिकाणी करणार आहोत. तर प्राध्यापक राऊत सोमनाथ यांची वसमत तालुका सचिवपदी नियुक्ती करण्यात येत आहे आणि प्राध्यापक शेवाळकर शिवराज यांची वसमत तालुका सहसचिवपदी नियुक्ती करण्यात येत आहे. दोघांचेही हार्दिक अभिनंदन. यानंतर जिल्हा कार्याध्यक्ष कर्वे सर आपलं मनोगत.
या कार्यकारिणीला माध्यमिक उच्च माध्यमिक संघटना बरोबर जिल्हाध्यक्ष श्री Ashish Ingle sir, Dukre sir, तालुकाध्यक्ष हिंगोली काटसे सर, औंढा तालुकाध्यक्ष उबारे सर आणि माझे सहकारी मित्र आणि नियुक्त झालेले सहकारी मित्र, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव. आणि भले काय अपेक्षा नव्हती, मी सरांना म्हणलो होतो बा जानेवारीपासून मागे लागलो होतो, सर कार्यकारिणी करा, कशासाठी आपला आपला उद्देश आहे की बा काय आपल्याला अनुदान मिळालं पाहिजे आणि त्याच्यासाठी कोणीतरी जबाबदारी व्यक्ती लागतं. म्हणायचं तर कुणाला म्हणायचं बा, कुठे जा, इथं जा, तिथं जा, म्हणजे म्हणणारा व्यक्ती पाहिजे. म्हणून मी म्हटलं होतं सरांना की बा एक वेळेस का होईना ते नियुक्ती करून द्या, म्हणजे कारण सगळी कार्यकारिणी झाली होती, कळमनुरी झाली, शेनगाव झाली, औंढा झाली, हिंगोली झाली आणि आपली वसमत तालुका राहिली होती. मी म्हणलो बा सरांना आता मला नाही होत, तुम्ही काय करा, एखादं नियुक्ती करा आणि कामं करणाऱ्या व्यक्तीला नियुक्त करू.
मोती.